नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील कलाकारांनी त्यांच्या अभिनयातून प्रेक्षकांच्या मनात वेगळी जागा निर्माण केली. वेगळ्या धाटणीच्या कथानकामुळे या मालिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळताना दिसते. वसुंधराच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आकाश सर्वांचं मन जिंकून घेतोय, तर दुसरीकडे सासूच्या मनात जागा निर्माण करण्यासाठी वसुंधरा सतत प्रयत्न करताना दिसते. या मालिकेत आकाश हे पात्र अभिनेता अक्षय म्हात्रेने साकारले आहेत, तर वसुंधरा हे पात्र अक्षया हिंदळकरने साकारले. आता एका मुलाखतीत अभिनेत्री अक्षया हिंदळकरने तिच्या अपघाताविषयी माहिती दिली. अक्षया हिंदळकरने नुकतंच कलाकट्ट्याला मुलाखत दिली. या मुलाखतीत अक्षयाला तिच्या अपघाताविषयी विचारण्यात आले. यावर बोलताना अभिनेत्री म्हटली, मी याआधी एक मराठी मालिका केली. त्यानंतर मी हिंदीसाठी खूप प्रयत्न केले. खूप ऑडिशन दिल्या. त्यानंतर मी एक हिंदी ऑडिशन क्रॅक केली. त्यामध्ये मी फायनल झाले. त्यानंतर माझं असं झालं की मी मराठी मुलगी हिंदी करणार होते, तर तो आनंद वेगळाच होता. घरीसुद्धा सगळे खुश झाले. आमच्या मालिकेचा मुहूर्त होता. त्या दिवशी मी साडी नेसणार होते. त्याच्या 2-3 दिवस आधी मी ब्लाऊज शिवायला दिला होता. तो आणण्यासाठी मुहूर्ताच्या आदल्या दिवशी मी स्कूटी घेऊन गेले. जो मोठा सिग्नल असतो तिथे एक काका सिग्नल हिरवा झाल्यानंतर रस्ता ओलांडत होते. त्यावेळी मी स्पीडमध्ये होते. त्यांना वाचवायला गेले व माझा अपघात झाला. त्यानंतर ती मालिका माझ्या हातातून गेली. मी 1.5 वर्ष चालू शकत नव्हते. डॉक्टरसुद्धा म्हणाले की तिला चालायला वेळ लागेल. त्यानंतर मी नैराश्यात गेले, कारण काम गेलं होतं. त्या दरम्यान खूप गोष्टी कळल्या. स्वतःबद्दल, आपल्या माणसांबद्दल अनेक गोष्टी समजल्या. मला वाटतं की त्या अपघाताने मला खूप शिकवलं. आत्ताची जी मी आहे ती खूप वेगळी आहे. खूप सकारात्मक, खूप आनंदात आहे. जसं मी कायम म्हणते की मी खूप सुखात आहे, कारण मला वाटतं या जगातील कुठलीही गोष्ट असू दे, जे चांगलं होणार आहे तेही जाणार आहे, जे वाईट झालं आहे आयुष्यात तेही एक दिवस जाणार आहे. अशा विचारांनी आयुष्य जगते. मी आशा करते की मी जे या वर्षभरात शिकले ते कायम ठेवेन आणि कायम सुखात राहीन, असं म्हणत अक्षयाने तिच्या अपघातानंतर त्यातून ती काय शिकली याबद्दलच्या भावना व्यक्त केल्या.